सातपूर कॉलनी येथून शाळेतून घरी जाणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याचा काल एका रिक्षा चालकाने अपहरण करण्याचा धक्कादायक प्रकार घडला. मात्र या विद्यार्थ्याने रिक्षातून उडी मारल्याने हा अपहरणाचा डाव फसला. सातपूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून सातपूर पोलीस आता या रिक्षा चालकाचा शोध घेत आहेत. सविस्तर वृत्त असे की, अशोकनगर परिसरात राहणारे शिवशंकर बळीराम इगवे यांचा मुलगा सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी महाराज प्राथमिक विद्यालयात इयत्ता 9वीत शिकत आहे.
तो कुठून बसला होता? आंबेडकर मार्केटवरून. शाळेतून सुट्टी झाली का तुझी?
शाळा सुटल्यानंतर हा विद्यार्थी पायी घरी जात असताना एका रिक्षावाल्याने त्याला रिक्षात बसवले.
रोज रिक्षानेच येत होता? पहिल्यांदाच गेला होता. त्याने थांबवली होती की रिक्षात हात दिला होता?
मात्र विद्यार्थ्याने अशोकनगरच्या
थांबत नव्हता.
नाही, हात कोणी दिला होता रिक्षाला अगोदर बसण्यासाठी?
पहिल्या बस स्टॉपवर रिक्षा थांबवून तरीही दुसरा बस स्टॉप
तोच होता.
हो.
रिक्षा थांबत नसल्याने घाबरलेल्या अवस्थेत चालू रिक्षातून या विद्यार्थ्याने उडी मारली. दरम्यान काही नागरिकांनी या विद्यार्थ्याला उचलून यानंतर घाबरलेल्या अवस्थेत हा विद्यार्थी घरी पोहोचला व घडलेला सर्व प्रकार पालकांना सांगितला.
आमचा मुलगा सकाळी गेलेला होता, तर एका रिक्षावाल्याने घेऊन चालले होते. त्याने लगेच मार्केटजवळ उडी मारून घेतली. तो म्हणला थांबा, थांबला नाही म्हणे.
हा ना, पण मग ते कसं अशी घटना डबल नको दुसऱ्या मुलासोबत व्हायला बा. आज आपल्या मुलासोबत झालं, दुसऱ्या मुलासोबत नको. कसं आहे, याची सगळ्यांनी दखल घेतली तरच होईल ना मग. पालकांचं असं म्हणणं आहे बा. मध्ये हो नंबर आहे त्या रिक्षाचा, 3318 आहे, पण त्याचा
आज ही जी काही घटना घडली ती घटना पुन्हा होऊ नये किंवा इतर कुठल्याही विद्यार्थ्यांसोबत होऊ नये यासाठी सर्व पालकांनी सतर्कता ठेवायची आहे, काळजी घ्यायची आहे की शाळा आणि क्लासेस सुटण्याच्या वेळी आणि भरण्याच्या वेळी शक्यतो स्वतः पालकांनी विद्यार्थ्यांना घेण्यासाठी जावं.
झाला तुमचा.
यासोबत विद्यार्थ्यांनी काळजी घ्यावी की अनोळखी रिक्षांमध्ये बसू नका. कोणी आग्रहाने जरी तुम्हाला मोफत नेत असेल तरीही त्या रिक्षांमध्ये बसू नका आणि त्याचसोबत शक्यतो ग्रुपने म्हणजे समूहानेच मित्रांसोबत या, एकट्या एकट्याने चालू नका रस्त्याने.
नुकतेच जून महिन्यातही सातपूर कॉलनीतील आनंद छाया येथेही लहान मुलाच्या अपहरणाचा प्रयत्न झाला. त्यानंतर आता पुन्हा दुसऱ्यांदा हा प्रकार घडल्याने सातपूर शहरातील पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.